तिच्या प्रश्नावर त्याचे खूप सुंदर उत्तर. हो खरं आहे. अंग तुझं असतं पण हळद माझ्या नावाची लावतेस. पण मी नसतो तर तुला हळद कोणी लावली असती? हात तुझे असतात पण मेहंदी माझ्या नावाची. जेव्हा तुझी मेहंदी खूप रंगते आणि ते बघून जेव्हा तुला कोणी बोलतं, अरे वाह काय मेहंदी रंगलीय, तेव्हा तू बोलतेस, हो तेवढं प्रेम करतो तो माझ्यावर. जर मी नसतो तर तू कोणाचं नाव घेतलं असतंस? मेहंदी कोणासाठी लावली असतीस? कपाळ तुझं पण कुंकू माझ्या नावाचं. मी नसेल तर तुझ्या कुंकवाला काय अर्थ? कुंकू लावण्याचा अधिकार तुला कोणी दिला असता? गळा तुझा पण मंगळसूत्र माझ्या नावाचं. हात तुझे पण चुडा माझ्या नावाचा. पाय तुझे पण जोडवी माझ्या नावाची. मी जर तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं नसतं तर हक्क कोणावर गाजवणार? संकटातून तुला वाचवायला कोण येणार? सुखात तर सगळेच पण दुःखात तुला कोण साथ देणार? हे सगळं तू माझ्या नावाने घालतेस ना? एकदा हे सगळं काढून बघ स्वतःकडे. बाई म्हणून किती अर्थहीन वाटतेस तू. तू असशील असशील काय आहेस सुंदर. पण माझ्या नावाने घालणाऱ्या या वस्तूमुळे तुझे सौंदर्य वाढते हे विसरू नकोस. वडीलधाऱ्यांच्या पाया तू पडतेस पण आशीर्वाद मात्र मला मिळतो. वटपौर्णिमेचे व्रत करून वरदान मात्र मला मिळते. हे जग खूप मतलबी आहे. अशा मतलबी दुनियेत तुझा विचार करणारा, प्रत्येक गोष्टीत तुझाच विचार करणारा, शेवटपर्यंत तुझी साथ देणारा, प्रेम करणारा मीच असेन हे मात्र विसरू नकोस. घराची काळजी घेतेस तू पण घरावर नाव मात्र माझं असतं. हो खरं आहे. त्या घराला सावरणारा, सांभाळणारा मात्र मीच आहे हे तू विसरतेस. रक्त तुझं, उदर तुझं, दूध तुझं, मुलाला नाव मात्र माझं. हो हे आहे. पण तू विसरतेस तुला आई म्हणून आणि मला बाबा म्हणून हाक मारणारा किंवा मारणारी या जगात येण्यासाठी जेवढा सहभाग तुझा आहे तेवढंच माझं देखील आहे. अगं आपल्या बाळाला जन्माला घालताना जेवढ्या यातना तुला होतात तेवढ्याच यातना त्याला पोसताना, वाढवताना, हट्ट पुरवताना त्याच्या बाबाला देखील होतात. एका बाबाचं आणि एका नवऱ्याचं त्याच्या बायकोवर आणि त्याच्या मुलांवर असणारं प्रेम असंच असतं. न बोलता सर्व काही देणारं, त्यांच्यासमोर आणणारं. एका नवऱ्याचं आणि एका बापाचं प्रेम हे असंच असतं. तो सर्व काही करतो पण नाव मात्र कुठेच येत नाही. मी कधीही एका स्त्रीच्या, आईच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह केला नाही. आज वाईट एवढ्याच गोष्टीचं वाटतं की तुम्ही मात्र आमच्या अस्तित्वावर लावलेला हा प्रश्नचिन्ह.